नमस्कार, आज आपण पाहतोय उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणारी आठवडाभरासाठी थंड पेयाची रेसिपी. या पद्धतीने तुम्ही आठवडाभर सुद्धा उन्हाळ्यात वेगवेगळे प्रकारचे पेय करून जरूर पिऊ शकता आणि काही तर असे आहेत की ते तुम्ही एकदा बनवून स्टोअरसुद्धा करू शकता. तर सर्वात पहिले आपण पुदिन्याचं सरबत बनवतोय. त्यासाठी मी इथे एक जुडी पुदिना घेतला, स्वच्छ धुवून निवडून घेतलं. त्याचे काही बारीक देठं असतात, कोवळे देठं, ते सुद्धा घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक आणि थोडं पाणी घालून त्याची अशी पेस्ट तयार केली आहे, बघू शकता या पद्धतीने. आता याला आपल्याला साखर किंवा मग खडी साखर लागेल. तुमच्याकडे जर अशी खडी साखर असेल, याला मिश्रीसुद्धा म्हटलं जाते, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. नसेल तर ख आपली रेग्युलर जी साखर असते ते घेतली तरीही चालेल. पण साखरेवरती जास्त प्रोसेस झालेली असल्यामुळे त्यापेक्षा खडी साखर बरी असं म्हटलं जातं, म्हणून मी इथे खडी साखरेचा वापर करणार. आता तुमच्याकडे नसेल तर जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे रेग्युलर साखर घेतली तरीही चालेल. खडी साखर आपण थोडीशी बारीक करून घेऊयात, म्हणजे मिक्सरला वाट थोडीशी फिरून घ्यायची, म्हणजे काय होते जेणेकरून ती लवकर विरघळेल. तर इथे मी एक वाटी भरून खडी साखर बारीक करून घेतली, ती एक वाटी होती बघू शकता. म्हणजे ती जेव्हा आपण दरदरीशी बारीक करून घेतली तर ते एक वाटीचं प्रमाण झालं. तर तुम्ही साखर घेतली तरी एकच वाटी घ्यायचं आणि त्याच्यासाठी दीड वाटी पाणी घालून इथे आपण थोडंसं हे शिजून घेतलं. साखरेला नुसतं वितळून घ्यायचं आहे, याचा पाक वगैरे नाही करायचा आपल्याला. आणि जे आपण पुदिना बारीक करून ठेवला होता मिक्सरला, पुदिना आणि अद्रक, ते सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलं. त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी होतं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वरतून मी अर्धा कप पाणी घातलं आणि ते भांडं याच्यामध्ये म्हणजे विसळून थोडं घातलं, जेणेकरून वाया काही जाता कामा नये, तेवढंच पाणी याच्यामध्ये राहील. बघू शकता एक चमचा आपण याच्यामध्ये जिरं घातलंय, एक चमचा सोप घातली. आता तुमच्याकडे जर जिऱ्याची पावडर, सोफीची पावडर असेल तर ते घातलं तरीही चालेल. चवीनुसार साधं मीठ घालायचं, काळं मीठ घालायचं अर्धा चमचा, आणि हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी एक चमचा मीठ घातलंय बघा, जो पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं सहदाप्रमाणे चिपचिप होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साखरेचा आपल्याला कुठलाच पाक करायचा नाहीये. आणि आता जर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर हे थोड्या वेळ जास्त शिजू द्यायचं. बघू शकता आपण कितपत शिजवायचं हे मी तुम्हाला शेवटी सांगेल. जर जास्त शिजवलं तर साखरेचं क्रिस्टलाइज होऊन ते परत तेच घट्ट होऊन जाईल एकदम, तर तसं होता कामा नये. यासाठी आपण शेवटी ट्रिकसुद्धा वापरूयात, जेणेकरून साखर क्रिस्टलाइज होणार नाही आणि आपलं सरबत अगदीच घट्ट होणार नाही.
तर बघू शकता आता छान असं लो टू मीडियम फ्लेमवरती थोडंसं हलवत असं हे शिजवून घेऊयात. रंग बघा काय सुरेख आहे. जर याचा रंग थोडा तुम्हाला फेंट वाटला तर तुम्ही वरतून आर्टिफिशियल रंगसुद्धा घालू शकता, म्हणजे जो आपण कुरवड्यांमध्ये घालतो ना हिरवा रंग, तो जर आवश्यकता असेल तुम्हाला वाटलं तर घाला, नाहीतर घालायची गरज नाही. इथे रंग तसाच बघू शकता, छान असा हिरवा कच्चा आहे. आणि आता हे बोटावरती असं लावलं की थोडं चिपचिप होतं बघा, बोटांमध्ये चेक करायचं, थोडंसं चिपचिप झालं की गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतरही थोडंसं हे घट्ट होतं. बघू शकता थंड झाल्यानंतर मी तुम्हाला याची क कन्सिस्टन्सी दाखवत आहे. आता जर तुमचं चुकून जास्त शिजल्या गेलं सरबत आणि साखर अगदीच घट्ट झाली, थंड झाल्यानंतर ती थोडं जास्त घट्ट झालं तर काय करायचं, थोडंसं गरम पाणी घालून याला परत थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. इथे बघू शकता आपण हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे, नाही जास्त घट्ट झाले नाही जास्त पातळ आहे. आता हे साखर क्रिस्टलाइज होऊ नये कारण आपण हे स्टोअरसुद्धा करून ठेवणार आहे, त्यासाठी याच्यामध्ये अर्धी वाटी लिंबाचा रस घालावा. लिंबाचा रस हे थोडं थंड झाल्यानंतरच घाला, गरममध्ये किंवा गॅसवरती ते शिजताना घालू नये, नाहीतर लिंबाचा रस हा कडवटपणा देतो. म्हणून हे सरबत थोडंसं थंड झालं की मग याच्यामध्ये अर्धी वाटी लिंबाचा रस घालावा. आणि ह्या जे वरचा हा चोथा जो राहिला आहे ना हा फेकायचा नाही, हा इन्स्टंट सरबत करून तुम्ही हे पिऊन घेऊ शकता, कारण हे छान असं आता पुदिन्याचा पल्प आहे, ह्याच्यामध्ये जिरं सोप आपण जे घातलं होतं ना ते आहे सर्व. आणि हे जे खाली आपलं छान असं प्युअर सरबत तयार झालं, हे कुठल्याही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. सहा सात महिनेही आरामात चालतं, खराब होत नाही, त्यापेक्षा जास्त चालतं, पण एवढे दिवस हे पुरतच नाही कारण उन्हाळा चालू आहे, रोज आपल्याला काही ना काही थंड प्यायचं असतं. तर मग बाहेरचं cold drink न आणता घरच्या घरी तुम्ही असं छान असं पुदिनाचं सरबत नक्कीच बनवू शकता. तर बनवायचं कसं, तर जेवढे ग्लास सरबत करायचं आहे तेवढे ग्लास पाणी घ्यायचं आणि अंदाजे तेवढेच चमचे याच्यामध्ये हे शुगर सिरप म्हणजे जे सरबताचं आपण सिरप करून ठेवलेलं आहे सरबताचं ते घालायचं. आता याच्यामध्ये मी सब्जा सीड्स घातलेला आहे, नसतील तर नाही घालायचं, पण सब्जा सीड्स उन्हाळ्यामध्ये जरूर अशा कुठल्याही पेयामध्ये घालून किंवा तसंच तुम्ही एक चमचा पाण्यामध्ये घालून जरूर पिऊ शकता, शरीराला थंडावा देतं. आणि काही आईस क्यूब घालून सरबत बनवून तयार आहे. बघू शकता मस्तच झटपट सरबत बनवून तयार होतं. या पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला पुढची रेसिपी बघूयात. पुढची रेसिपी आहे आपली पानाचं सरबत. आता पानांमध्ये किती आयुर्वेदिक गुण आहेत हे मला तुम्हाला सांगायला नको, भरपूर असे गुण आहेत पानामध्ये. हे खायचे पानं तुम्ही कुठलेही घेऊ शकता, बनारसी पान, कलकत्ता पान, आणखी कुठल्या पानाच्या व्हेरायटी असतात बघा, मला जास्त माहिती नाही आहेत, पण कुठल्याही पानाची व्हेरायटी घेतली तरी चालेल. आता किती घ्यायचं, तर इथे वीस ते पंचवीस पानं घ्या किंवा तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हे सरबत बनवून ठेवायचं आहे त्यानुसार घ्या. पानाचं सरबत अगदी इन्स्टंटसुद्धा बनतं आणि असं स्टोअरसुद्धा करून ठेवलं जातं.
मी तुमच्यासोबत इन्स्टंट पानाच्या सरबताची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही नक्कीच पाहू शकता. पानं घ्यायचेच, त्याचं देठ आणि जे बूड असतं ते थोडंसं तोडून घ्यायचं, देठं याच्यामध्ये घ्यायचे नसतात. त्याचं कारण काय तुम्हाला माहिती असेल तर मला नक्कीच सांगा. पण असं म्हटलं जातं की पानाचं वरचं देठ आणि खालचं बूड हे खायचं नसतं, ते तोडून टाकायचं असतं. मी सुद्धा ते काढून टाकलं आणि जेवढं होईल तेवढं असं याला बारीक केलं, कारण हे मिक्सरलाच आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे, म्हणून जास्त बारीक करत बसू नका. थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आता इथे पानाचं आपलं हे सरबताचं प्युरी तयार आहे. इथे मी सोपसुद्धा भिजू घातली होती, अर्धी वाटी सोप भिजत घातली आणि जेमतेम पाऊण वाटी गुलकंद घेतलाय. मार्केटमध्ये अगदी आरामात मिळतो बघा गुलकंद, किंवा एखाद्या किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळतो. इलायची सुद्धा भिजत घातली होती बघा, सात आठ इलायच्या घालायच्या अंदाजे. आता जे हे सोप आहे ना, हे थोडंसं पाणी घालून आपण छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात, म्हणजे आपल्या याची छान अशी पेस्ट होईल. याच्यातच इलायची घालायची आणि हे छान असं आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे जे गुलकंद घेतलं होतं ते या पाण्याच्या मिश्रणामध्येच घालूयात. ज्यामध्ये पानं बारीक केले होते ना बघा त्याच्यातच, आणि थोडंसं फिरवून घेते म्हणजे हे सुद्धा छान असं बारीक होईल. आणि आता आपण हे शिजवून घेऊयात. म्हणजे इथे आपल्याला एक वाटी साखर लागेल बघा, आणि याच वाटीने आपल्याला इथे दीड वाटी पाणी लागेल. आता तुम्हाला जर गुलकंद नाही मिळालं तर तुम्ही दोन वाटी साखर घ्या, कारण गुलकंद हा गोड असतो, त्यामुळे मी एकच वाटी साखर घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला जे पानाचं आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे, पान आणि गुलकंद, ते मिश्रण याच्यामध्ये घातलं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतंच, वरतून आपण अर्धी वाटी पाणी घालून घेऊयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलं, जेणेकरून कुठलंच जिन्नस वाया जाता कामा नये. आता आपण हे थोडंसं फिरून घेऊयात, म्हणजे खाली साखर जी असेल ती बुळाला चिटकणार नाही. बघू शकता या पद्धतीने. आता ही जी सोप आपण वाटून ठेवलेली आहे, सोप आणि इलायची, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलंय. मिक्स करून घेते. जर तुम्हाला हे खूप जास्त घट्ट वाटलं, थोडंसं शिजवायसाठी याला पाच ते सहा मिनटं आपल्याला द्यायचे असतात, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणखी वाढवू शकता. बघू शकता या पद्धतीने रंग बघा काय सुरेख आहे, पण हे जसं जसं शिजतं ना तसं तसं याचा रंग थोडासा डार्क व्हायला लागतो. या पद्धतीने जवळजवळ पाच ते सहा मिनटं झाले असतील मला लगभग हे शिजवताना. रंग थोडा डार्क झाला म्हणून मी काय केलं, वरतून हिरवा रंग घातला याच्यामध्ये. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, काहीच फरक पडणार नाही. पण थोडासा रंग हिरवा आला की फोटो वगैरे छान निघतो म्हणून मी याच्यामध्ये घातलाय. पण तुम्ही जर घरीच बनवताय तर नका घालू, कारण आर्टिफिशियल रंग खाणं एवढं काही योग्य नसतं. हो.
तुम्हाला जर घालायचं असेल तर नक्की घालू शकता, नाही तर पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. मी अगदी वन पिंच घातलाय बघा. आता आपण हे छान असं थंड करून घेऊयात. बघू शकता जास्त शिजवत बसायचं नाही, थोडंसं चिपचिप झालं, घट्टसर झालं की हे आता हे आपण गाळून घेऊयात. जास्त जर शिजवलं तर साखर परत क्रिस्टलाइज होईल आणि आपलं सरबत अगदी घट्ट होईल. असं जर तुमच्याच्याने चूक झाली तर एक टीप इथे वापरायची. परत त्याच्यामध्ये थोडंसं साईडला गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये घालायचं जेमतेम अर्धी वाटी आणि थोडंसं हे गरम करून थोड्या वेळासाठी शिजवून घ्यायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचा. म्हणजे साखरेचा तुमचा जो जास्त शिजून तो जो पाक व्हायला लागला तो ॲडजस्ट होईल. इथे बघू शकता छान चमच्याने दाबून दाबून हे चाळणीने आपण गाळून घेत आहे. तुम्ही एखाद्या सुती कपड्याने सुद्धा हे गाळू शकता, पण अशी मोठी चाळणी असेल ना तर त्याने सहज होते बघा. इथे आपलं हे छान असं सरबत बनवून तयार आहे. जर हे तुम्हाला वाटेल की साखर क्रिस्टलाइज होऊ नये तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. पण शिजवताना जर थोडंसं पातळसर ठेवलं ना तर साखरसुद्धा क्रिस्टलाइज होणार नाही आणि याच्यामध्ये लिंबू किंवा मग आणखी काही घालायची गरजसुद्धा पडणार नाही. कुठल्या एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं, छान सात आठ महिने चालतं, अजिबात खराब होत नाही. आणि ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही ऐनवेळी याचं सरबत बनवून तयार करू शकतात. शरीराला थंडावा देणारं घरगुती पानाचं सरबत बनवून तयार आहे. अगदी मार्केटच्या महागड्या सरबतालाही लाजवेल असंच आपलं सरबत झालेलं आहे. चला बनवायचं कसं ते बघूयात. ग्लासमध्ये छान असे बर्फाचे खडे घातले. जर तुम्हाला खूप थंडगार प्यायचं असेल तर त्याच्यामध्ये सरबताचं एक्स्ट्रॅक्ट घालायचं, जे आपण हे सरबत बनवून घेतलेलं आहे. आता किती घालायचं तर तुम्हाला किती याचा फ्लेवर स्ट्रॉंग हवा आहे त्यानुसार घालायचं आणि त्याच्यामध्ये छान असं थंडगार पाणी ओतायचं आणि सरबत बनवून तयार आहे ना. अगदी इन्स्टंट, ना लिंबू चिरत बसायची गरज, ना कुठले सोप कुटत बसायची गरज, सगळं आधी करून तयार आहे. झटपट मिक्स करा आणि पटकन सरबत प्या आणि शरीराला थंडवा मिळवा. उन्हाळ्याची उष्णता, दाहकता अगदी चुटकीसरशी निघून जाईल जर असं पानाचं सरबत तुम्हाला प्यायला मिळेल तर नक्कीच बनवा. चला बघूयात पुढची रेसिपी. उन्हाळा म्हटलं की खरबूज, टरबूज असं मार्केटमध्ये अगदी त्याची रेलचेल असते आणि मस्त असे फ्रेश खरबूज मी इथं आणलेलं आहे आणि आता आपण त्याचं छान असं थंडगार दुधाचं सरबत बनवूयात. तर इथे खरबूज घेतलाय तर ते आपण कट करून घेऊयात. ह्या आतमधल्या ज्या बिया असतात ना ह्या काढून घ्यायच्या, फेकायच्या नाही. याची रेसिपी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल मी, कारण मगज बी, मेलन सीड्स जे आपण विकत आणतो त्याच ह्या असतात. तुम्ही हे स्वच्छ धुवून थोड्याशा चोळून उन्हात वाळवून सुद्धा ठेवू शकता किंवा याच्यामध्ये इन्स्टंट थोडंसं दूध वगैरे टाकून हे सुद्धा तुम्ही याच्यापासून सरबतसुद्धा बनवू शकता. आपण साईडला काढून ठेवल्या आहेत त्या आणि जे आपलं खरबूज आहे ते छोटं मोठं कट करून घेतलं जेणेकरून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित असं वाटू शकू. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे घालून घेतलं. याच्यामध्ये घालते चवीनुसार साखर.
आता तुम्हाला कितपत गोड हवं त्यानुसार साखर कमी जास्त करावी. आता आपण हे वाटून घेतलं आणि आता याच्यामध्ये घालतोय दूध. आता तुम्हाला जर दुधाचं हे सरबत बनवायचं नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता किंवा अर्ध पाणी अर्ध दूध केलं तरीही चालेल. पण जेव्हा दुधाचं हे सरबत बनतं ना तेव्हा काय भारी लागतं, एकदा नक्की बनवून बघा. मिक्सरला परत एकदा फिरून घेऊयात आणि लगेच आपल्या इथे खरबुजाचं मिल्क सरबत बनवून तयार. एवढं भारी लागतं ना, कोणाला वाटेल की किती दूध घोटलंय आणि काय काय घातलंय. तुम्ही बघितलं काहीच नाही, नुसतं खरबूज, साखर आणि दूध. पटकन मिक्सरला फिरवलं आणि झटपट असं थंडगार पेय बनवून तयार आहे. अगदी पाहुण्यांना जरी द्याल ना तर त्यांना वाटेल लगेच आणलं पण काय बनवलं, त्यांना स-, कळणार सुद्धा नाही की हे एवढं इन्स्टंट सुद्धा बनवू शकतं. तर पटकन बनवा. सब्जा सीड्स घातले मी याच्यामध्ये, ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तर तुम्ही ड्रायफ्रुट्स छान असे भरभरून घालायचं. केसर असेल तुमच्याकडे तर केसर घालू शकता, इलायचीची पावडर असेल तर ते सुद्धा घालू शकता. पण नाही घातलं तरी चालेल, कारण खरबुजाची एक अशी स्वतःची चव असते, ती कुठेतरी दबता कामा नये, म्हणून याच्यामध्ये मी इलायचीची पावडर नाही घातली आणि पटकन असं पेय बनवून तयार आहे. चला बघूयात पुढची रेसिपी. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला आठवतो तो म्हणजे गाड्यावर मिळणारा कालाखट्टा गोळा. मग ते सिरप बनवतात कसं कालाखट्ट्याचं, तर चला चला बनवूयात कालाखट्टा सिरप. तर त्यासाठी कढईमध्ये मी पाणी घालून घेतलं, वाटीने मोजून घ्यायचं म्हणजे अंदाज चुकणार नाही. तीन वाट्या पाणी आहे, त्याला तेवढी साखर घालायची. आता जेवढं तुम्हाला हे सिरप बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी आणि साखर ॲडजस्ट करा. जेवढं पाणी घेतलं तेवढी साखर घालायची. तीन वाट्या पाणी घेतलं होतं, त्याला तीन वाट्या साखर घातली. साखर इथे आपल्याला विरघळून घ्यायची आहे, याचा पाक वगैरे नाही करायचा आहे, बघू शकता. थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे साखर थोडी विरघळायला लागली की आपण आता पुढची प्रोसेस करूयात. गॅस आपण इथे लो टू मीडियम ठेवलेला आहे. साखर विरघळली तुम्ही बघू शकता. चला याच्यामध्ये आता काही जिन्नस घालूयात जेणेकरून याला मार्केटचा फ्लेवर आणि टच मिळेल. तर त्यासाठी आपण याचे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालतोय. एक ते दीड चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आणि दीड चमचाच इथे सोप पावडर घातलेली आहे. जी सोप आपण जेवणानंतर खातो तीच थोडीशी गॅसवरती भाजून घ्यायची, थोड्या तव्यावरती ड्राय रोस्ट करायची आणि त्याची पावडर करायची. आता काला खट्टाचा रंग काळा असतो, तुम्हाला मार्केटमध्ये मिळाला नाही म्हणून मी काय केलं, थोडासा लाल रंग आणि थोडासा हिरवा रंग सारख्याच प्रमाणात घेऊन त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलं आणि त्याचा काळा रंग तयार झाला आहे, बघू शकता. तो आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे आपण थोडंसं चिपचिप होईपर्यंत शिजवायचं, जास्त शिजवत बसायचं नाही. साखरेचा आपल्याला इथे कुठल्याच प्रकारचा पाक करायचा नाहीये.
सहदाप्रमाणे चिपचिप झालं की गॅस बंद करायचा. आता हे जास्तच थंड झालं की असं घट्ट व्हायला लागतं, बघू शकता. म्हणून गॅसवरतीच याला जास्त घट्ट करत बसू नका. आता हे क्रिस्टलाइज होऊ नये, जास्त घट्ट होऊ नये म्हणून याच्यामध्ये लिंबाचा रस घालावा. जेमतेम अर्धी वाटी लिंबाचा रस घाला, म्हणजे साखर क्रिस्टलाइज होणार नाही. आता शिजवताना जर जास्त शिजल्या गेलं तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं वरतून गरम पाणी घाला, एक दोन मिनटं शिजवा आणि नंतर थंड झालं की असं पुढची प्रोसेस करा. आपलं सिरप छान असं थंड झालं आहे. कुठल्याही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. छान हे वर्षभरही खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवा. या पद्धतीने सिरप तुम्ही घरी बनवलं की गाड्यावर जाऊन गोळा खाणं विसरून जाल. बर्फाचा गोळा छान असा घरीच बनवायचा आणि त्याच्यावरती सिरप घालायचं. जर बर्फाचा गोळा बनवायची ती मशीन नसेल किंवा बर्फाचा गोळा घरी बनवता येत नसेल तर तुम्ही याचा सरबतसुद्धा बनवून पिऊ शकता. सरबत बनवायची पद्धत तीच, जेवढे ग्लास आपल्याला सरबत बनवायचं आहे तेवढं पाणी घ्यायचं, तेवढे चमचे हे सिरप घालायचं. थोडं जास्त घातलं तरीही चालेल जर तुम्हाला छान असा स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल तर. आणि इथे मिक्स करायचं, सरबत बनवून तयार. हवं असल्यास याच्यात तुम्ही सब्जा सीड्स, चिया सीड्ससुद्धा घालू शकता. वरतून काहीच घालायची गरज नाही, कारण सरबतामध्ये सर्व जिन्नस घातलेला आहे. बर्फाचे खडं घालायचे आणि सरबत बनवून तयार आहे सर्व करण्यासाठी. उन्हाळ्याच्या थंड पेयाची रेसिपी पाहतोय आणि मठ्ठ्याची रेसिपी नाही झाली तर हे तर शक्यच नाही. मठ्ठ्याची रेसिपी झालीच पाहिजे. तर त्यासाठी आपण इथे सुरुवातीला मठ्ठाचा मसाला बनवून घेऊयात. तर गॅसवरती मी एक कढई ठेवली, त्यामध्ये घातलं आहे दोन चमचे जिरं, दोन चमचे सोप आणि घालायचं आहे दोनच चमचे धने, म्हणजे सारख्याच प्रमाणात तिन्ही जिन्नस घेतलं. आणि अर्धा चमचा ओवा घालायचा. ओवा जास्त नाही कारण त्याची उष्णता असते, गरम असतो ओवा, म्हणून अर्धा चमचा घालायचा, पण चव चांगली येते आणि छोटे मोठे पोटाचे जे विकार असतात जे उन्हाळ्यामध्ये उद्भवतात ते याच्यापासून कमी होतील. अगदी दोन ते तीन लवंग घातले बघा नुसतं चवीसाठी, कारण आपल्याला हे उष्ण नाही बनवायचं आहे. आणि याच्यामध्ये मिरे घालूयात. आता तुमच्याकडे जर पांढरी मिरे असतील ना तर ती सुद्धा घालू शकता. आपले रेग्युलर मिरे आहेत, सात आठ घातले बघा अंदाजे. आता मिक्स करून घेऊया. थोडंसं हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. हे थोडंसं भाजून घेतल्यामुळे हा जो मसाला आपण तयार करतोय मठ्ठ्याचा हा वर्षभरासाठीही चालतो, अजिबात खराब होत नाही. म्हणून हे भाजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे याच्यामध्ये काही जर मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. बघू शकता थोड्या वेळासाठी भाजून घेतलं, छान असा याचा सुगंध संपूर्ण किचनमध्ये दरवळतो. जेव्हा सोफ, जिरं, धने आणि लवंग, मिरी जेव्हा भाजल्या जातात ना तर त्याचा फ्लेवर छान असा एनहॅन्स होतो.
आता हे थोडं थंड झालं की मिक्सरला याची बारीक जेवढी होईल तेवढी पूड करून घ्यायची. शक्यतोवर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करा, म्हणजे छान असं बारीक होईल. मिक्सरला वाटताना त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि काळं मीठ घाला, म्हणजे त्याची मठ्ठ्याची जो चव आहे ती खूप छान येते काळ्या मिठाने. आणि इथे बघा माझ्याकडे सुकलेला पुदिना आहे, तो मी याच्यामध्ये घातला आहे. पुदिना सुकलेला असेल तरच घाला, ओला पुदिना घालू नका, कारण ही आपल्याला ड्राय पावडर करून ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला हे स्टोअर करायची आहे. बघू शकता पुदिना नसेल तर स्किप करू शकता. पुदिन्याने छान फ्लेवर येतो बघा, म्हणून मी याच्यामध्ये घातला. आणि पुदिनासुद्धा थंडा देणारा असतो, त्याची ताशीर थंडी असते. कुठल्याही एखाद्या चिरणीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवा. मठ्ठ्याचा मसाला तर तयार झाला, लगेच मठ्ठा तयार करूयात. इथे मी दही घेतलंय, छान असं रवीने घोसडून घ्यायचं. ताक घेतलं तरी चालेल, पण रवी जेव्हा आपण दह्यामध्ये फिरवतो आणि त्याचं जे टेक्स्चर येतं ना मठ्ठ्याला, ते खूप भारी येतं, म्हणून मी दह्यापासून बनवते. आता थोडंसं मिक्स करून झालं की याच्यामध्ये थंड पाणी घालायचं. मठ्ठा हा पातळ असतो, त्यामुळे भरभरून पाणी घाला. मी इथे दीड ग्लास पाणी घातलंय. आणि परत एकदा हे छान असं रवीने घुसडून घ्यायचं. मिक्सरला वगैरे फिरवत बसायचं नाही. आता तुमच्याकडे जर अशी रवी नसेल तर मिक्सरच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. जो मसाला बनवला होता त्यातले एक ते दीड चमचा किंवा अंदाजे दोन चमचे मसाला मी याच्यामध्ये घातला आहे. थोडीशी चव घेऊन बघायची, हवा असल्यास वाढवू शकता. अगदी छोटीशी एक हिरवी मिरची घेतली, ती अगदी आलं किसायची जी किसणी असते ना छोटीवाली, त्यांनी असं किसून घालूयात. तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता, पण याच्यामध्ये आपल्याला मिरचीचं अगदी कमी प्रमाण ठेवायचं आहे, म्हणून नाममात्र थोडीशी हिरवी मिरची चवीसाठी आपण याच्यामध्ये किसून घातलेली आहे. त्याचप्रमाणे आलंसुद्धा घालूयात. अगदी थोडंसं ठेवायचं आहे, याला आपल्याला तिखट बनवायचं नाही, पण मिरची आणि फ्रेश आल्याचा चव याच्यामध्ये खूप चांगला येतो, म्हणून अगदी थोडंसं घातलेलं आहे. बघू शकता या पद्धतीने. आता वरतून याच्यामध्ये पिठी साखर घालायची, एक ते दोन चमचा. सर्वच जिन्नस तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. थोडंसं पिऊन बघायचं, जे काही कमी वाटलं तर ते तुम्ही नक्कीच वाढवू शकता. याच्यामध्ये काही बर्फाचे खडे घालूयात. मस्तच बघू शकता या पद्धतीने. जर तुम्हाला याच्यामध्ये मीठ कमी वाटलं तर तुम्ही नक्की वाढवू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपलं इन्स्टंट मठ्ठा बनवून तयार आहे. तुमच्याकडे जर खारी बुंदी असेल तर तुम्ही ती याच्यामध्ये जरूर घाला. काही कोथिंबीर घातली मी थोडीशी, अगदी पुदिन्याची हिरवी पानं असले तरी घालू शकता. इथे मस्त फ्रेश आपला थंडागार मठ्ठा बनवून तयार आहे. जास्त जर थंड हवा असेल तर थोड्या वेळासाठी याला फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर सर्व करा. तुम्हाला आपल्या आठवड्याच्या सात रेसिपीमधली कुठली रेसिपी सर्वात जास्त आवडली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आठवडाभराच्या उन्हाळा स्पेशल शरीराला थंडावा देणाऱ्या वेगवेगळ्या सात रेसिपीज तुम्ही नक्कीच घरी ट्राय करू शकता. बनवायला सोप्या आहेत.
तर चला बघूयात पुढची रेसिपी. आज आपण काकडीपासनं मठ्ठा बनवूयात. काकडीची तासीर थंडी असते. थंड असल्यामुळे ही उन्हाळ्यामध्ये आपण शक्यतोवर खूप जास्त प्रमाणात खायला हवी, कारण याच्यामध्ये पाण्याचा सुद्धा अंश असतो. तर इथे मी एक काकडी घेतली मीडियम साईजची, त्याची सुरुवातीचं आणि शेवटचं बूड कापून घ्यायचं. काकडी थोडीशी खाऊन बघायची, कारण बरेचदा काकडी कडू असते. आणि नंतर अशी जेवढी होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची. वरतून सोलून घेतली आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्येही घालून घ्यायचं. इथे मी एक काकडी घेतलेली आहे, बघू शकता, आणि अर्धी हिरवी मिरची घेतलेली आहे नुसतं चवीसाठी. त्याचप्रमाणे अगदी थोडंसं आलं याच्यामध्ये घालायचं. अगदी कमी प्रमाणात हिरवी मिरची आणि आलं घाला, कारण आपल्याला तिखट नाही बनवायचं आहे, नुसतं चवीसाठी आपण घातलं आहे. पाणी न घालता सुरुवातीला वाटून घेतलं, बघू शकता, कारण काकडीमध्ये सुद्धा स्वतःचं पाणी असतं. आता आपण हे एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या गंजामध्ये घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये छान असं थंडगार ताक घालायचं आहे, बघू शकता. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं घालून घेतलं म्हणजे त्याला जे जिन्नस लागलं आहे ते सर्व निघून आलं पाहिजे. आता पातळ हवं असेल त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला, कारण ताक जर घट्ट असेल तर मठ्ठा हा पातळच चांगला लागतो. चवीनुसार मी याच्यामध्ये पिठी साखर घातली, भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली, किंवा तुम्ही जर मठ्ठा मसाला बनवला असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये जरूर घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आणि फ्रेश इथं काकडीचं मठ्ठा बनवून तयार आहे. तर तुम्ही या पद्धतीने नक्की बनवा. वरतून काही आईस क्यूब घालायचे, जिऱ्याची पूड वगैरे घालू शकता गार्निशिंगसाठी. पुदिना असेल तर एखादं पुदिन्याचं पान ठेवलं तरीही चालेल. चला बघूयात पुढची रेसिपी. तर पुढची रेसिपी आहे आपली बीटपासनं. बीट हे आरोग्यासाठी किती लाभदायक आहे हे मला तुम्हाला सांगायला नको, पण बीट खायला कुणाला आवडत नाही. पण या पद्धतीने जर तुम्ही बीटची ही रेसिपी बनवली तर बीटही खाल्ल्या जाईल आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावाही मिळेल. तर याच्यासाठी आपल्याला इथे अर्ध बीट लागेल बघा. तर बीट मी इथे वरून सोलून घेतलं आणि ते छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. त्यामध्ये सुद्धा आपण थोडीशी हिरवी मिरची जेमतेम अर्धीच घालते आणि थोडंसं आलं घालूया चवीनुसार. मीठ घातलंय बघा, काळं मीठ घालायचं आणि इथे जिऱ्याची पूड घालते मी थोडीशी. सर्व जिन्नस पाणी न घालता थोडं वाटून घ्यायचं, आवश्यकता असल्यास थोडंसं पाणी घालायचं. आता एका बाउलमध्ये ताक घेतलंय बघा. आता किती ग्लास तुम्हाला मठ्ठा किंवा हे पेय बनवायचं आहे त्यानुसार ताक घ्या आणि त्याला तेवढेच चमचे हे मठ्ठ्याचं घालायचं आपल्याला, जे आपण बीटपासून बनवून घेतलेलं आहे. तर हे तसंच न घालता थोडं गाळून घातलं तर याच्यातला जो चोथा उरेल तो वर आपल्याला दाताखाली येणार नाही आणि आपल्याला तो एक साईडला काढून ठेवता येईल. आणि रंग बघा नॅचरली काय मस्त लाल बुंद येतोय आपल्या मठ्ठ्याला. तर आता हे सगळं जिन्नस मी चाळणीतून गाळून घेतलं बघू शकता या पद्धतीने कुठलाच आर्टिफिशियल रंग याच्यामध्ये घालायची गरज नाहीये, कारण बीटमध्ये स्वतःचाच छान असा लालबुंद रंग असतो आणि त्याने रंग बघा आपल्या मठ्ठ्याला काय भारी आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही बीटपासनं मठ्ठा या उन्हाळ्यामध्ये जरूर बनवा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. चला बघूयात पुढची रेसिपी. उन्हाळा आहे आणि लस्सी झाली नाही असं होणारच नाही, तर चला लस्सीची रेसिपी पाहूयात. तर त्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. दही हे फ्रेश घ्या, जास्त आंबट नको. त्यामध्ये आपण घालतोय थोडंसं दूध आणि हे जे रोज सिरप सरबत येतं ना ते घालायचं आहे आपल्याला जेमतेम तीन ते चार चमचे. यांनी आपल्या लस्सीला खूप छान फ्लेवर येतो, रंग येतो, दिसायला खूप भारी दिसते. चवीनुसार पिठी साखर घाला. हे जे सिरप आपण ह्याच्यामध्ये घातलंय ते सुद्धा थोडंसं गोड असतं, त्यानुसार साखर घाला आणि छान असं मिक्सरच्या साहाय्याने किंवा रवीच्या साहाय्याने हे घुसडून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त मिक्स झालं पाहिजे. रवीने छान असं हे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण जे दूध घातलंय ना त्यामुळे आपल्या मठ्ठ्याला खूप भारी एक टेक्स्चर येतं. हँड मिक्सर आहे त्याने असं मी छान असं फेटून घेते, ज्याने असे स्मूथ त्याला एक टेक्स्चर येईल. आणि दही घेताना शक्यतोवर फ्रेश घ्या, जास्त आंबट नको. आणि लस्सी सर्व करायसाठी तयार आहे. रोज सिरपपासनं गुलाबाच्या फ्लेवरची लस्सी तुम्ही कधी बनवलीत का? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि बनवली नसेल तर एकदा या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूप छान लस्सीचा फ्लेवर येतो. वरतून सुद्धा थोडंसं रोज सिरप घालूयात, दिसायला सुंदर दिसतं गार्निशिंगसाठी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे घालू शकता किंवा मग गुलाबाच्या फ्रेश पाकळ्या तुम्ही याच्यावरती घाला, खूप भारी दिसतं. तर आजच्या रेसिपीमधलं तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली रेसिपी कोणती नक्कीच सांगा. आवडली असेल तर भरभरून लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swati's recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.